तर सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी अगदी झटपट अशी होणारी शेपूची भाजी बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने. तर या ठिकाणी मी शेपू घेतलेली आहे एक जोडी, पहा अशी बारीक कापून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली होती पहिल्यांदा, छान मस्त अशी बारीक कापून घेतली आहे पहा, एकदम हिरवीगार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एक छोटी वाटी या ठिकाणी मूग डाळ भिजत घातली होती अर्धा तास, तर छान अशी भिजलेली आहे पाहू शकता. आता आपण फोडणी देऊया भाजीला. कढई गरम करायला ठेवली आहे, त्या ठिकाणी दोन पळ्या तेल घालून घेते. कढई छान गरम होऊन द्यायचं तेल आपल्याला. तेल छानसं गरम झालं, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आणि एक मोठा कांदा असा कापून घेतला होता बारीक, तो कांदा यामध्ये घालून घेतलेला आहे पहा. मस्त असं परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला मीडियम फ्लेमवर, छान असा कांदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित पहा. आता ह्यासाठी मी अजून मिरच्या, हिरव्या मिरच्या ठेचून घालणार आहे यामध्ये. आता थोडासा कांदा परतल्यानंतर त्यामध्ये लसूण घालते. हे पहा, लसूण देखील छान असा मस्त परतून घ्यायचा आहे कांद्यामध्ये. आता हिरव्या मिरच्या टाकते त्यामध्ये, अशा ठेचून घेतल्या आहेत, अगदी झणझणीत लागतात, मस्त लागते खायला भाजी. तिखट असली की चवीला पण छान लागते पहा. आता छान असं मस्त एक मिनिटभरासाठी परतून घेऊया आपण ते. कांदा आपला भाजलेला आहे पहा, मिरच्यांसोबत एक मिनिटभरासाठी अजून परतून घेऊया फक्त. आता यामध्ये हळद घालते. हे पहा, हळद घालून घेतलेली आहे आपण, थोडंसं मिक्स करून घेऊया हळद. आता यामध्ये आपण जी भिजत ठेवलेली डाळ होती मुगाची, ती डाळ यामध्ये घालणार आहे. तर नेहमीच वेगळ्या पद्धतीने अशी शेपू नक्की बनवून पहा, मूग डाळीसोबत आणखी चव छान लागते. आता ती वाटीभरून डाळ घातली होती भिजत, ती यामध्ये घालून घेतलेली आहे. ती देखील छान अशी तेलावर परतून घ्यायची आपल्याला थोडा वेळ, एक मिनिटभरच परतायची पहा. छान मस्त अशी परतून घेऊया आपण तिला आता पहा. अगदी झटपट होते ही रेसिपी आणि चवीला देखील तितकी छान लागते भाजी. हलवून घेऊया आता, सर्व डाळ टाकून झालेली आहे. छान अशी डाळ भाजून घ्यायची आपल्याला आणि डाळ भाजल्यानंतर त्यामध्ये शेपू घालायची अशी थोडी थोडी करून. जास्त मोठी शेपूची गोडी मोठी होती त्यामुळे मोठीच जास्त झाली आहे भाजी पहा. आता भाजी यामध्ये सर्व टाकल्यानंतर छान व्यवस्थित अशी भाजी परतून घ्यायची आपल्याला पहा सर्व बाजूने, जेणेकरून सर्व असे मिरच्या नीट व्यवस्थित भाजीला सर्व लागेल. छान अशी मस्त परतून घ्यायची आहे पहा.
सर्व असे मिक्स झाल्यानंतर आता त्यामध्ये मीठ घालणार आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. पहा, मीठ घालून घेतलेलं आहे. आता भाजी यामध्ये आपण थोडाही पाण्याचा थेंब वापरणार नाही आहोत, नुसती पाण्यावर शिजवणार आहोत, वाफेवर शिजवणार आहोत. पहा, खूप छान लागते चवीला. सर्व असं मीठ एकजीव करून घेतलेलं आहे. पहा, आता ह्यावर एक पंधरा मिनटं झाकण ठेवणार आहे फक्त. पहा, डाळ देखील भिजत ठेवली होती, त्यामुळे जास्त वेळ नाही लागणार भाजी शिजायला. पंधरा मिनटानंतर मी तुम्हाला उघडून दाखवते. पहा, छान मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे, पाहू शकता. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. छान लागते चवीला ही भाजी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. पहा, किती छान कलर आलेला आहे. पहा, डाळ देखील छान शिजलेली आहे आपली. तसेच मला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत देखील शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.